वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील मुस्लिम बांधव पवित्र हज यात्रेसाठी रिसोड येथून रवाना झालेत.
रिसोड येथील मोहम्मद कबीर, शेख अहमद, सादिक खान, इकलाह हुसेन, मोहम्मद हुसेन, नूर बानो, अमिना बी, शाहिस्ता परवीन, मोहम्मद कबीर, श्रीमद सादिक खान, शेख इरफान, शेख खलील, शेख अजदर, शेख इस्माईल आदी मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी रवाना झालेत. त्यांना हिंदू बांधवांनी शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे जिल्हा परिषद सभापती विश्वनाथ सानप यांनी या हज यात्रेकरूंचा शाल आणि पुष्पहार घालून सत्कार केला. या हज यात्रेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी प्रकाश पाटील तथा हाफिज साहब, माजी नगरसेवक अन्नू खान पठाण, कबीर सर आदींसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फ़र्ज़ है, 5 फ़र्ज़ में से हज एक फ़र्ज़ है, खुदा को राज़ी करने के लिए और मुल्क में अमन और शांति का पैगाम इसके ज़रिए से हम सबको देना चाहते हैं. आपस में सब मिलकर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलकर इत्तेहाद से, इत्तेफाक से रहना चाहिए. मुल्क के अमन और शांति के लिए यही दुआ वहाँ पर हम करने वाले हैं और खुदा को इसका अहम मकसद है खुदा को राज़ी करना. और तमाम मुसलमान भाइयों को, नौजवान बच्चों को ये मैसेज और ये पैगाम देना चाहता हूँ कि वो अल्लाह के तमाम अहकामात पर अमल करके और अपने वालिदैन की पूरी पूरी खिदमत करके उनके ज़िमन में भी ये सोचे, उनको भी इसका मौका नौजवानों ने अपने हलाल कमाई से करके उनको भी मौका नसीब करना चाहिए, कोशिश करना चाहिए अपने वालिदैन के लिए कि वो भी हज को जाएं और अपने फ़र्ज़ से उनको दिलाना चाहिए.
सगळे आमचे मुस्लिम बांधव हज यात्रेकरिता रवाना होत आहेत. खरंच माझं जे गाव आहे चिंचांबाभर, इथे जवळपास 40% मुस्लिम समाज आहे आणि आम्ही गेले 100-150 वर्षापासून एक शांतीचा संदेश त्या गावातून एकत्रपणाने देतो आहे. कधीच जातीय तेढ आमच्या गावामध्ये आजपर्यंत इतिहास आहे की कधी निर्माण झालेला नाही आणि आमचे आणि मुस्लिम आम्ही एकमेकाला असे वेगळे मानतच नाही. असा कधीच आमच्यात धर्माची तेढ किंवा धर्माचा अडथळा कधीच निर्माण झालेला नाही. खरंच त्यांचे आणि आमचे संबंध इतके चांगले आणि सदृढ राहिलेले आहेत. आमच्या गावापासून तर खरंच सगळ्याच जगाने संदेश घ्यायला पाहिजेत की या गावात जर इतके हिंदू मुस्लिम चांगले राहू शकतात तर जगात असा कुठेच प्रश्न निर्माण व्हायला नाही पाहिजेत. आणि त्यांच्या आज हज यात्रेला जे सगळा जथ्था रवाना होते, माझ्या त्यांच्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांचा प्रवास सुखाचा हो, चांगला हो आणि तिथे मक्का मदिनाला जाऊन त्यांनी आपल्या भारतासाठी एक चांगलं प्रतीक, चांगला संदेश घेऊन यावा.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Risod, Washim.